नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. जर तुम्ही प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची शिक्षकांसाठी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. त्यांनी शिक्षकांना एक नवीन ड्रेस कोड लागू केला जाणार असल्याची मोठी घोषणा केलेली आहे. ते नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याच्या अंजंग येथील शाळेत आले असता त्यांनी मोठी घोषणा केली आहे. खरे तर अंजंग येथील शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका एकाच युनिफॉर्ममध्ये म्हणजे ड्रेस कोडमध्ये होते. दादासाहेब भुसे यांनी ही गोष्ट पाहिली आणि त्यांना या शिक्षकाचे विशेष कौतुक वाटले. त्यामुळे मंत्री महोदयांनी या शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. यावेळी त्यांनी शाळेतील शिक्षकांचे आणि स्टाफचे अभिनंदन केले. एवढेच नाही तर अंजंग शाळेतील शिक्षकांचा आदर्श घेत राज्यभरातील शिक्षकांसाठी सारखाच राज्यव्यापी ड्रेस कोड लागू केला जाईल अशी मोठी घोषणा केली आहे. यावेळी दादासाहेब भुसे महत्त्वाची बाब म्हणजे दादासाहेब भुसे शालेय शिक्षण मंत्री यांनी शिक्षकांच्या ड्रेस कोडसाठी शालेय निधी उपलब्ध करून दिला जाणार असल्याचे मोठी घोषणासुद्धा यावेळी केली आहे. त्यामुळे आता आगामी काळात शालेय शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भात सरकारकडून नेमका काय निर्णय घेतला जाईल, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या पुढाकारातून खरंच राज्यातील शालेय शिक्षण नवीन ड्रेस कोड लागू होणार का हे पाहिलं जाणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.